नमस्कार मित्रांनो, मी गौरव. आज मी शेतात आलो आहे. आज तारीख आहे 13 जून 2025 आणि आपलं शेत, मी शेतातल्या एकदम शेवटच्या कोणत्यावर उभा आहे आणि इथून आपलं शेत लागलं आहे. हे आपलं शेत, इथे वखरणं चालू आहे आपल्या जोडीने. सध्या पाऊस तर काहीच नाही आहे. शेताचे कामं जवळपास झाले आहे. थोडं इथे ऊत आला आहे म्हणून इथे वखरण चालू आहे. एवढं वखरण झाल्यानंतर आपल्या जमिनीचं जवळपास सर्व मशागत कंप्लीट झाली आहे. पावसाची वाट, शेतीचे काम पूर्ण कंप्लीट झाले आहे मशागतीचे, तुम्ही बघू शकता. हे पण आपलं शेत आहे. हा धुरा, इथून आपलं शेत संपते आणि इथे शेजारात शेत सुरू होत आहे. हा आपला धुरा, इथून समोर जेवढं पण दिसत आहे ते आपलं शेत आहे. मी दाखवतो तुम्हाला. हा धुरा म्हणजे आपली बाउंड्री. आणि इथून समोर आपलं शेत, हा जो पोल दिसतो ते पण आपलं शेत आहे. इथून सरळ जो कडाळू आहे तो पण आपला कडाळू आहे. तर जे मोठे मोठे झाडं दिसतात तिथपर्यंत आपलं इथं शेत चाललं आहे. ते वरचं शेत <clears throat> आपलं. इथून आता मी समोर जात आहे. मी आता उभं होतो आपल्या जोडीपाशी आणि आतला आपला पूर्ण परिसर टोटल जवळपास 17 एकराचा हा पीस आहे आणि एकच पीस आहे आपला 17 एकराचा. तिथे आहे आपली विहीर. तर हे आता आलो आहे मी इथे मधात. ही आपलं वरची पट्टी, त्यानंतर हे आणि ते तिथे वखर चालू होतं जिथे मी उभं होतो कॉर्नरला. त्यानंतर हा समोर आलो, इथे आपला कड्याळू आहे बैलांसाठी आणि इकडे आपली विहीर. तर अजून समोर आपलं शेत आहे. हे बघा, आत्ता आपण त्या जोडीपाशी उभं होतो आणि आता आलो आपण इकडे. आणि जो समोर धुरा दिसत आहे ती आपली बाउंड्री, तिथे आपलं शेत संपत आहे. आणि इकडे जर विचार केला तर इकडे जे मोठे मोठे झाड दिसत आहे कड्यावर, नंतर तिथे एक पट्टी आहे, त्याच्यानंतर नाला लागतो आहे.
तुम्ही बघू शकता, शेतीचे पूर्ण कामं झालेले आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ते पावसाची. तो आहे नाल्याचा शेवटचा धुरा. तर आपलं शेत आहे त्या झाडापर्यंत. हा इकडला धुरा. हे हा जाईल, तुम्हाला दिसू शकत असेल. ते स्मशान घाट तिथपर्यंत आपलं शेत. हे आपलं एक छोटंसं झोपडं शेतातलं. हे इथं स्प्रिंकलरचं पाईप ठेवासाठी, हे जनावरसाठी टाकं आणि ही आपली विहीर, हे आपले बाबा. मी होतो उभा ते तिथे, जिथे आपला ऊस चालू आहे, वखरण चालू आहे. हे जो जो धुरा दिसत आहे समोरचा, म्हणजे त्याच्या समोरचा तेच मोठं झाड दिसत आहे, तिथपर्यंत आपलं शेत. हे आता मी उभा आपल्या शेताच्या सेंटर भागी. हा एक धुरा, इथून दुसरं शेत लागत आहे दुसऱ्यांचं. तर हे इकडे आपलं आहे, हे बाबा, हे पूर्ण शेवटपर्यंत आपलं शेत. तर असं आहे मित्रांनो आपलं शेत. तुम्हाला कसं वाटलं?